श्री स्वामी समर्थ. घरामध्ये स्त्रियांनी कुठली कामं केल्यानंतर बरकत येते व कुठली कामं केल्यानंतर दरिद्रता येते हे आज आपण पाहणार आहोत. स्त्रियांनी घरामध्ये असे कुठले काम कधीच करायचे नसतात, त्यामुळे घरामध्ये दुःख दारिद्र्य येतात व माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जातील. आपल्या हिंदू धर्मानुसार शास्त्रानुसार प्रत्येक पती पत्नीला महादेव पार्वतीचं रूप समजलं जातं. शिवपार्वती कसे एकमेकांना पूरक आहेत, अर्धनारेश्वर आहेत, त्याचप्रमाणे पती व पत्नी एकमेकांचे अर्धांग असतात. म्हणूनच हिंदू धर्मात पत्नीला अर्धांगिनी म्हटलं जातं. विवाहानंतर पत्नीचे भाग्य पतीसोबत जोडले जातात. म्हणजेच पत्नीने केलेले व्रतवैकल्य, उपवास, देवाची भक्ती, दान, पुण्य हे सर्व पतीला आपसुकच त्याचं पुण्य लागत असते. तसेच पत्नीने घरामध्ये केलेल्या नकळत चुकांची शिक्षा पतीला सुद्धा भोगावी लागते. आपल्या हिंदू धर्मात पत्नीला लक्ष्मी व अन्नपूर्णाचं रूप समजलं जातं. तेच जर अशा छोट्या छोट्या चुका करत असेल तर माता लक्ष्मी घरातून ही निघून जाईल व त्याची मोठी बहीण अलक्ष्मी घरात राहील. अलक्ष्मी म्हणजे घरात कलह, मतभेद, घरात बरकत न राहणे, एकमेकांबद्दल आपुलकी न वाटणे, प्रेम न राहणे, आजार वाढणे हे सर्व अलक्ष्मी घडवून आणत असते. हे तुम्हाला परवडणारे आहे का? तर या चुका जर तुम्ही करत असाल तर वेळीच या चुका दुरुस्त करून घ्या व आपल्या घरातल्या लक्ष्मीला घराबाहेर जाऊ देऊ नका. घरातील स्त्री 8 वाजले तरी उठत नाही अशा घरी लक्ष्मीचा वास नसतो, घरामध्ये बरकत येत नाही व पैसा कुठे व कसा जातो हे तुमचं तुम्हाला सुद्धा समजणार नाही. त्यामुळे घरातल्या स्त्रियांनी लवकर उठून आपलं नित्यकर्म केलं पाहिजे. ईश्वराची पूजापाठ करणे ही परंपरा प्राचीन काळापासूनच चालत आलेली आहे. आज पण या परंपराचं पालन केलं जातं, पण काही स्त्रिया पूजापाठ करत नाहीत, त्या घरात कशी बरकत येईल? त्यामुळे घरातून सकारात्मकता, सुख समृद्धी, वैभव व भक्ती निघून जाईल. घरामध्ये देवाची भक्ती व पूजापाठ झालाच पाहिजे. आपल्या भावी आयुष्यासाठी का होईना या गोष्टी घरात घडल्याच पाहिजेत. रात्रीच्या भोजनानंतरचे भांडे तसेच खरकटे ठेवू नका, त्यामुळे घरात खूप नकारात्मकता पसरते व घरात अशांती वाढते व लक्ष्मीसुद्धा टिकत नाही. घरामध्ये चप्पल बूट उलटे सुलटे इकडे तिकडे पडले असतील तर घरामध्ये दरिद्रता वाढते. त्यामुळे घरामध्ये चप्पल बूट एका विशिष्ट स्थानी ठेवणे योग्य मानले जाते. वास्तुशास्त्रात ती दिशा म्हणजे पश्चिम दिशा. पश्चिम दिशा चप्पल बूट ठेवण्यासाठी योग्य मानली जाते.
पश्चिम दिशा चप्पल बूट ठेवण्यासाठी का योग्य मानली जाते, तर या दिशेचा स्वामी शनिदेव आहे व शनिदेव पायाचा कारक आहे, त्यामुळे चप्पल बूट तुम्ही पश्चिम दिशेलाच ठेवावी. ज्या स्त्रीच्या घरात संस्कार, रूढी, परंपरा मानल्या जात नाहीत त्याही घरात माता लक्ष्मी टिकत नाही. तसेच घरात निरुपयोगी वस्तू, भंगार सामान, तुटलेले भांडे, फुटलेला आरसा, चिरलेल्या काचेच्या वस्तू ठेवणे सुद्धा दरिद्रतेला घरात बोलवण्यासारखेच आहे. तसेच जी स्त्री घरामध्ये ईश्वराचे, पाण्याची, अन्नाची, अतिथींचा, वडीलधाऱ्या माणसांचा, साधू संतांचा, गुरूंचा व धार्मिक ग्रंथांचा अपमान केला जातो त्या घरात माता लक्ष्मी टिकणे अशक्य आहे. घरातील स्त्री प्रेम व ममताची मूर्ती मानली जाते. ती स्त्री अशा चुका टाळल्या तर माता लक्ष्मी कशी बाहेर जाईल बरं, तर या चुका तुम्ही टाळू शकता. तसेच ज्या घरातून दानधर्म, अन्नदान केलं जात नाही त्या घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही. जी स्त्री सायंकाळी नखे कापते व नखे दातांनी काढते, बाहेरून येऊन हातपाय न धुताच घरामध्ये प्रवेश करते, त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात राहत नाही. तसेच जी स्त्री आंघोळ न करता स्वयंपाक बनवते व आंघोळ केल्याशिवाय जेवण करते या स्त्रीच्या घरी सुद्धा माता लक्ष्मी नांदत नाही. स्त्रियांनी घरामधल्या कोणत्याही गोष्टी घराबाहेरच्या लोकांना सांगू नयेत, त्यामुळे घरात कलह वाढू शकतात. घरातल्या देवाऱ्यात दिवा अगरबत्ती लावायला कधीही विसरू नका. तसेच आपल्या पतीबद्दल नकारात्मक विचार करणे, आपल्या पतीच्या वाईट गोष्टी इतरांना कधीच सांगू नये, यामुळे सुद्धा माता लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरातून कायमची निघून जाते. आपल्या घरात ज्या काही वस्तू आहेत त्याच्यामध्ये समाधानाने राहिलं पाहिजे. जर तुमच्या मनात असमाधान असेल तर तुम्ही कधीच सुखी होणार नाही आणि तुम्ही कायम तुमच्या मनात नकारात्मकता भावना निर्माण होईल आणि तुम्ही यामुळे पूजापाठात देखील तुमचं लक्ष लागणार नाही. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी ही नाराज होऊन जाईल. म्हणून आपल्या घरात जे आहे त्यामध्ये सुखासमाधानाने आनंदाने राहावे, कारण वास्तू ही कायम तथास्तु म्हणत असते आणि मग आपण जसा विचार करतो तशाच गोष्टी या घडायला लागतात. त्यामुळे नेहमी घरामध्ये चांगलं बोललं पाहिजे, सकारात्मक विचार केला पाहिजे. भलेही तुमच्या घरात भांडण कटकट होत असतील तरीसुद्धा त्याच्यानंतर पुढे काही अजून चांगले घडेल असा विचार करून आपण वागले पाहिजे. कारण सगळेच दिवस हे सारखे नसतात. सुखानंतर हे दुःख हे येतच असतं आणि दुःखानंतर सुख हे येतच असतं. त्यामुळे आपल्या घरात भांडण कटकटी झाल्या तरीसुद्धा मनामध्ये वाईट विचार आणायचे नाही. कायम मनामध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक विचार ठेवावे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये कायम राहते.
आणि लक्ष्मी जर आपल्या घरात कायम राहिली तर आपल्या घराची बरकत होते आणि बरकत झाली तर घरातील भांडण कटकटी या देखील कमी होतात. घराला स्वर्ग बनवणारी ही स्त्रीच असते व घरात सुख समाधान आणणारी सुद्धा स्त्रीच असते. जी स्त्री घरामध्ये अशा छोट्या छोट्या चुका करत नाही तिच्या घरामध्ये लक्ष्मी सुखासमाधानाने नांदू लागते. प्रत्येक स्त्रीने या चुका केल्या नाही पाहिजेत तरच घराचं नंदनवन होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.